तुमच्यावर किंवा तुमच्या पूर्ण कुटुंबावर ज्यांची वाईट नजर आहे, तुमच्या बाबतीत वाईट विचार करतात, ते काही वाईट कृत्यही करतात नकारात्मक, ती ऊर्जा आपण आता घेणार आहोत. कुठल्या अशा व्यक्ती आहेत, कोणत्या अशा ऊर्जा आहेत की त्यांची तुमच्या पूर्ण कुटुंबावरच नजर आहे. तुमच्यावर तर आहे ते ऑल ओव्हर, म्हणजे तेच कसं ह्या व्यक्तीचं एवढं छान, तुमच्या पूर्ण कुटुंबावर काय नजर आहे, त्यांचा कर्म आत्ताचा, त्यांची परिस्थिती, त्या व्यक्ती, अशा व्यक्तींची ऊर्जा, तुमचा वाईट चिंतणाऱ्या, तुमच्यावर वाईट नजर टाकणाऱ्या, तुमच्यावर नकारात्मक ऊर्जेने पाहणाऱ्या व्यक्तींची आत्ताची परिस्थिती, त्यांचा कर्मा, त्या लोकांची ऊर्जा. व्हिडिओ कुठल्याही राशीसाठी नाही आहे, ऑल ओव्हर सगळ्यांसाठी ही एनर्जी आहे. ज्यांना वाटते की मला हा व्हिडिओ मॅच होतोय त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण बघा. ज्यांना असं वाटते ही ऊर्जा माझी नाही त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या, स्किप करा तो व्हिडिओ. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग घ्यायचं आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहे त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला मेसेज करा. Only messages. तुमच्या कुटुंबावर ज्या व्यक्तींची काळी नजर आहे अशा व्यक्ती आणि त्यांची आत्ताची ऊर्जा, एनर्जी, त्यांचा आत्ताचा कर्म आपण पाहतोय. आई जगदंबे, काय एनर्जी आहे अशा व्यक्तींची, काय कर्म आहे त्या व्यक्तींचा, आत्ताची परिस्थिती काय आहे की ज्यांची वाईट नजर आहे व्यक्तींवर किंवा त्यांच्या संपूर्ण कुटुंबावरच त्यांची वाईट नजर आहे, अशा व्यक्तींची ऊर्जा, अशा व्यक्तींची एनर्जी पाहतोय आपण. दोनदा शफल करूयात. वाईट दृष्टी असणाऱ्या व्यक्तींची ऊर्जा, त्यांची एनर्जी काय आहे. Last shuffle. Energy काय आहे, त्यांची ऊर्जा काय आहे.
The world. बॉटमला the वर्ल्डचं कार्ड आहे. कुठल्या बाबतीत अशी नजर पडती आहे पाहूयात आपण, काय परिस्थिती आहे, कुठे आहे ती वाईट नजर. Two of cups, the tower. Two of cup बरोबर the tower, जिथे भागीदारीचे व्यवसाय आहेत तिथे भागीदारीमध्ये जास्त करून ती एनर्जी, एखादं मैत्रीचं घट्ट नातं. Two of wands, nine of swords, seven of pentacles, king of cups, two of pentacles, ace of cups, the lovers. दोन्ही strong energy. Page of wands, seven of wands, the hierophant, eight of pentacles, eight of wands, three of wands. भागीदारीचे कामाच्या बाबतीत आधीच ती एनर्जी निघाली. तुमच्यावर वाईट नजर असलेल्या व्यक्तींची एनर्जी आपण घेतली तर कुठल्या कुठल्या बाबतीत आहे, कुठल्या बाबतीत तुम्हाला सजग राहायला पाहिजे. सगळ्यात पहिली एनर्जी आलेली ती भागीदारीमध्ये, की ज्यांचे भागीदारीचे व्यवसाय आहेत, तुम्ही पूर्णतः तुमच्या भागीदारीवर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवताय, तर तिथे थोडंसं सावध राहण्याची गरज आहे. जिथे भागीदारीचे व्यवसाय आहेत तिथे लक्ष देण्याची गरज आहे. जसं आपण म्हणतो की पर्सनली म्हणजे स्वतः ॲक्टिव्ह राहायचं, तिथे काय चाललं आहे, काम कसं चाललं आहे, एकूणातच आढावा स्वतः तिथे घ्यायचा आहे. असं करू नका की पूर्णच त्यांच्यावर सगळं सोडलेलं आहे, एकदम व्यवस्थित सांभाळतोय, सगळं चांगलं चाललेलं आहे आता, तर शक्यतो असं अजिबातच म्हणजे थोडीसुद्धा कुठे चूक अशी करू नका. काही डॉक्युमेंट्स जर साईन करायची वेळ आली, कुठे सह्या करायच्या, तर तिथे ते डॉक्युमेंट्स किंवा ती कागदपत्र व्यवस्थित तुम्हाला हाताळायची आहेत, ती वाचायची आहे. तुमच्या कामाच्या संदर्भामध्ये, संपत्तीच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला कुठे सहीची गरज पडली, तुम्हाला तुमच्याच व्यक्तीजवळच्या व्यक्ती सही घेतात तुमच्याकडून, जे तुमचे भागीदार आहेत ते सुद्धा, तर तिथे तुम्हाला सावध राहायचं आहे. भागीदारीची खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे.
कुठे पडतीये नजर, तर त्याचं असं झालेलं आहे की अतिशय मेहनत करणारी व्यक्ती असते, खूप मेहनत करतात, कष्ट करतायत, ह्याच्यासाठी करतायत की हो आहे ती संपत्ती आहे, पण जी संपत्ती आहे, जो पैसा आहे, फक्त त्याच्यावरच न थांबता इतके कष्ट करतायत अजून की मला पैशाला पैसा जोडायचा आहे, मला या संपत्तीला आणखीन संपत्ती जोडायची आहे. तो माणूस थांबत नाही आहे. समोरची बघणारी व्यक्ती अशी बघते आणि ही खूप तुमच्या जवळची व्यक्ती आहे. आता त्या व्यक्ती कोण असं मी सांगू शकत नाही, पण अतिशय जवळच्या व्यक्ती की ज्या व्यक्तींवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता अशा व्यक्तींची नजर. तर त्यांचा विचार असा आहे की इतकं काम करतोय, ऑलरेडी त्याची दोन दोन कामं चालू आहेत, त्याचे दोन दोन बिझनेस चालू आहेत, किती कष्ट करतो, किती काम करतोय हा, किंवा कितीही काम करते, किती पैसा आहे तिच्याकडे, तिला तरी तिला अजून पैसा हवा आहे, तरी ती कामासाठी अजूनच कष्ट करते. अशा ठिकाणी खूप वाईट नजर आहे. आणि मग विचार एकच एकच विचार चालू आहेत की तिथे कसं आडकाठ्या निर्माण करायच्या, तिथे कसे ब्लॉकेजेस निर्माण करायचे. कामामध्येच ही खूप स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे कामाच्या बाबतीमध्ये, व्यवसायाबाबतीमध्ये. असे व्यवसाय की ऑलरेडी तुम्ही 2 किंवा 3 व्यवसाय किंवा कामं तुम्ही करताय आणि तुमचे असे विचार आहेत की ही कामं कशी वाढवता येतील, अजून जे स्थायी आहेत, जे चालले ते चालले, नवीन अजून कसे वाढवता येईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाता येईल, त्याच्यामध्ये आणखीन आर्थिक प्रगती कशी करता येईल, प्रसिद्धी कशी मिळवता येईल, ह्याच्यासाठी अतिशय मेहनत घेत आहे. आणि तेच खूप स्ट्रॉंग एनर्जी तर अशी दाखवते की घरातलीच व्यक्ती. मी खूप अनुभव घेतलेले आहेत, अशाच व्यक्तींना पडलेला असतो खूप जास्त. किती पैसा मिळतोय, काय काम करतंय, किती किती कामं करतायत, कुठल्या कामातून काय मिळतंय, ती एनर्जी. कष्ट कोण करतंय, काम कोण करतंय, कशासाठी करतंय, त्याची काही स्वप्न आहेत, तर तुमची काही उद्दिष्ट आहेत. असतं ना की छान आयुष्य पाहिजे, एक भावनिकदृष्ट्या पण, व्यवहारिकदृष्ट्या पण आणि भावनिकदृष्ट्या पण असे आहात तुम्ही की जिथे व्यवहार पाहिजे तिथे व्यवहाराने कायद्याने वागून सरळसोट चाललेले आहेत. आणि भावनिक पण की ज्यांना मदतीची गरज आहे अशा लोकांना मदत करताय, त्यांना मानसिक आधार, जसं आपण म्हणतो की सपोर्ट, मानसिक सपोर्ट, किंवा जिथे जिथे पैशांची गरज आहे अशा लोकांना तिथेही आर्थिक मदत करताय.
त्या गोष्टी, अशा गोष्टी फार डोळ्यावर येतात, ह्याच्याकडे येतं एवढं कुठून, आणि त्या विचाराने त्यांचीच रात्रीची झोप जाते. तेच त्या विचारामध्ये कसं काय एवढं कसं मिळतंय, माझ्याजवळ तर एवढं काहीच नाही, मला तर पाहिजे. म्हणजे ते व्यक्ती अशी ना, मी नुसतं त्या संधींकडे, तर माझ्या आयुष्यात अशा काही संधी येत नाही किंवा असं काही कामच येत नाही आहे की ज्याने माझी प्रगती व्हावी आणि ज्या कामाने माझी उन्नती व्हावी, तर ह्याच्याजवळ कसं, याच्याजवळच इतके छान रिलेशन्स कसे येतात. आता फक्त मैत्रीचंच असं नाही, तर येणारी प्रत्येक व्यक्ती ही प्रामाणिक, अतिशय छान साथ देणारी, बरोबरीने चालणारी अशा व्यक्ती आयुष्यात येत आहेत. कसं कसं शक्य आहे? याला मिळणारी माणसं पण चांगली मिळतात, ह्याच्या आयुष्यात सगळं चांगलं होत चाललेलं आहे, इतकं व्यवस्थित. आणि 2-2 3-3 बिझनेस आहेत, 2-2 कामं आहेत, फॅमिली आहे, बाकीच्या जबाबदाऱ्या आहेत, पण किती छान पद्धतीने हँडल करतोय, सगळं सांभाळलंय, स्वतःच्या जोरावर सगळं सांभाळलेलं आहे. तर या गोष्टींवर जागरूक राहा आहे नक्कीच. अशी एनर्जी अशी तर घरातली जिथे भागीदाराचं गोष्ट आहे, कधी कधी असं होतं की काम बघून किंवा पैसा बघून अचानक भागीदाराचीच काय म्हणतात त्याला, थोडीशी मानसिक स्थिती त्याची बदलते, मानसिकता बदलते, मिळणारी प्रगती, होणारी वाढ बघून, मिळणारा पैसा बघून. स्ट्रॉंगली एनर्जी कामाच्या बाबतीत आहे आणि जवळचीच व्यक्ती आहे, खूप जवळच्या व्यक्ती, अशा व्यक्ती की असं मग तिथे धक्का कुठे बसतो, टावर मुमेंट कुठे येते. माणूस आर्थिक नुकसानीपेक्षा ज्यावेळेस कळतं ना की आपलीच स्वतःच्याच घरातली, आपल्या जवळच्या व्यक्तीने हे कांड केलेले आहेत, तिनेच बाहेर जाऊन काहीतरी काड्या केलेल्या आहेत, तीच काहीतरी अडकडे आणते, तीच बाहेर जाऊन काहीतरी सांगते, हे ज्यावेळेस कळतं त्यावेळेस ती मुमेंट फार वाईट असते. मग ती मुमेंट आहे ना, माणूस अक्षरशः होरपळून जातो, काय झालं. आणि जिथे स्वतःच्याच घरातून झालं असेल किंवा स्वतःच्या जवळच्या व्यक्तींनी केलं असेल, ती व्यक्ती तिथे काय करणार आहे? ती फक्त एकटी पश्चातापामध्ये स्वतः जळत राहणार की का घडलं माझ्या बाबतीत असं, याच्यामध्येच ती विचार करत राहणार. जोडीदार, तुमचा अतिशय जिवलग मित्र, मैत्रीण, ज्याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास टाकताय, अशी काही लोकं आहेत का? मी असं म्हणत नाही अशा सगळ्यांच्याच बाबतीत असेल, पण एनर्जी तर आहेत की काय चाललंय, थोड्याशा त्यांच्या मानसिक भावना कशा आहेत, कुठल्या विचारानं ते बघतायत, तेच कार्ड्स आलेले आहेत ना की ज्यांच्यावर पूर्णतः तुम्ही विश्वास टाकताय. टचवूड. कुठलं कार्ड आले बघा, फ्रेंडलीनेस, बॉटम टू रूट, त्यांना अगदी मुळापासून तुमचं नस नस त्यांना माहिती असते, प्रत्येक गोष्ट न गोष्ट त्यांना माहिती असते, अशा तुमच्या जवळच्या व्यक्ती, असं मित्र सर्कल, तुमचं फ्रेंड सर्कल.
वाईट विश्व आहे हे. असं पाहिलं की मग हो, असा प्रश्न नक्कीच येतो, कोणावर विश्वास ठेवावा? प्रश्न हा नाही आला पाहिजे की कोणावर विश्वास ठेवावा. विश्वास ठेवल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. एकमेकांच्या विश्वासावर आणि एकमेकांच्या साथीनेच ते काम चाललं आहे. पण इतकाही आंधळा विश्वास ठेवू नका की जसं सांगितलं, कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकू नका. अगदी डोळे झाकून पूर्ण त्याच्यावरच सोडून दिले किंवा तिच्यावरच सोडून दिले आणि कितीही जवळची व्यक्ती असली तरी कुठपर्यंत म्हणजे कुठल्या मर्यादेपर्यंत विश्वास ठेवायचा आणि कुठल्या गोष्टी शेअर करायच्या, किती गोष्टी शेअर करायच्या, पैशाच्या बाबतीत पण जे तुमच्याजवळ आहे, जे तुम्ही करताय हे कितपत सांगायचं समोरच्याला, हाही प्रश्न असतोच. काय एनर्जीज असतात. थंडरबोल्ट, इथून पण थंडरबोल्ट आणि इथून पण टावर मुमेंट. जवळचीच व्यक्ती, स्वतःच्याच घरातली व्यक्ती, completion, fighting, changing to the past. खूप वर्षांपासूनचं नातं आहे, खूप दिवसांपासूनचं तो एक विश्वास निर्माण झाला आहे, तो एक अतूट नातं निर्माण झालेलं आहे. आता बरेच वेळा असं होतं ना, छे इतकी वर्ष झाले आम्ही बरोबर काम करतोय, कधीच काही झालं नाही, माणूस या याच्यामध्ये राहतो. सायलेन्स. थोडासा अंतर्मनाचा विचार करा. खूप घाई गडबडीमध्ये कुठलेही निर्णय घेऊ नका. हिलिंग, टावर मुमेंट जर कोणाची आली असेल तर हिलिंग आणि अशी अवस्था दाखवते की ज्यांच्या बाबतीत हे घडलेलं आहे, दगाफटका झालेला आहे, पण अजूनही सावध राहा. अशाच व्यक्ती आहेत, खूप जवळच्या व्यक्ती आहेत, जिथे पूर्ण विश्वास टाकला गेला की जिथे सगळं काही की हे तूच हँडल कर आता, बघ कसं करायचं ते, तू म्हणशील तसं, तू म्हणशील ती पूर्व दिशा, अशा प्रकारे तू म्हणशील तसं आपण करूयात. मग तो सांगेल की या पद्धती हे असं असं झालं आहे, किंवा ती जोडीदार सांगेल की असंच ठीक आहे, तू म्हणतोयस ना मग तसं, मग आपण ठीक आहे, तिथे एवढा पैसा लागणार आहे का, धर, तिथे या गोष्टी करायला पाहिजेत का, धर, अशा गोष्टी झालेल्या आहेत. अतिशय जवळची मैत्री, जवळचं नातं, जवळची व्यक्ती, घरातलीच व्यक्ती, अशाच व्यक्ती आहेत. सावध राहा, सकारात्मक राहा. आणि जर कोणाच्या बाबतीत नुकसान झालेलं असेल आत्तापर्यंत तरी इथून पुढच्या काळामध्ये तरी सावध राहा. खूप शांततेने विचार करा, या परिस्थितीतून बाहेर पडा. कसं गोड बोलून प्रेमाने त्याच्यामधून तुम्हाला बाहेर पडता येईल तसं बाहेर पडा आणि अतिविश्वास कोणावर टाकू नका.